बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे. दिनांक 18 ऑगस्ट रविवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांचा जन्मदिवस असून या दिवशी येवला मतदारसंघाच्या दौऱ्यावर आलेले अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांनी माणिकराव शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान भुजबळ साहेबांच्या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो, मात्र आगामी निवडणूक ही शरद पवार गटाकडून लढवणार असून जरांगे पाटलांसोबत या संदर्भात चर्चा देखील झाली आहे, असे माणिकराव शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
माणिकराव शिंदे यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा?
शुभेच्छा. एकेकाळचे आमचे ते मित्र आहेत, आजही मित्र आहेत. त्यांचं राजकीय जरा ट्रॅक वेगळा आहे, आमचा ट्रॅक वेगळा आहे, परंतु त्यांची तब्येत उत्तम राहू दे, परमेश्वर त्यांना शुभेच्छा.
मला शुभेच्छा दिल्या आहे की तुमची तब्येत चांगली राहावी आणि भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे, यावर काय सांगाल?
पण निश्चितच माझी तब्येत चांगली राहावी या साहेबांनी दिलेल्या शुभेच्छाबद्दल मी खूप खूप त्यांचे आभारही मानतो आणि आम्ही निश्चितपणे सहकारी होतो. किंबहुना साहेब माझ्यापेक्षा निश्चितपणे मोठे आहेत. साहेबांचा आदर देखील तेवढाच हा वैयक्तिक पातळीवर आम्ही करत असतो. असं एक त्यांचं आता काय निर्णय होतो त्यानंतर ठरेल तो.
एकेकाळचे तुमचे सहकारी
तुम्ही सहकारी होते भुजबळांचे, तुम्ही त्यांच्यापासून बाजूला झाले आणि आज ते जरी अजित पवारांबरोबर गेलेले असले, तुम्ही भुजबळ, तुम्ही शरद पवारांसोबत आहात, कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
हो, असे राजकारण आणि वेगळे घरगुती संबंध ह्या दोन भाग असतात. त्या दृष्टिकोनातनं मी राजकीयदृष्ट्या आज भुजबळ साहेबांच्या विरोधात निवडणूक लढवणार हे जरी खरं असलं तरी असं काही बांधभावासारखं बांध कोरणे हा काही राजकारणातला विषय नसतो. त्यामुळं ज्या पद्धतीने राजकीय वातावरण आहे त्याप्रमाणे विरोधात निवडणूक लढवायची आहे आणि निश्चितपणे ती मी जिंकू शकेल अशी मला खात्री वाटते.
भाऊ, एकीकडे जरांगे पाटलांनी असं जाहीर केलं आहे की 288 उमेदवार द्यायचे, येवल्यातही ते उमेदवार देणार आहे. तुम्ही म्हणता राष्ट्रवादी पक्षाच्या गटाच्या वतीनं तुम्ही संभाव्य उमेदवार आहात, मात्र जरांगे पाटलांशी आपली काही चर्चा झाली आहे किंवा आपली जे आता जरांगे पाटलांनी मुलाखतीला बोलवलं आहे की आपण तिथं जाणार आहात का, किंवा उद्या जरी जरांगे पाटलांनी आपलं नाव नाही घेतलं तरी आपण उमेदवारी करणार का?
नाही, असं आहे का जर तरचे प्रश्न याचा आज जरांगे पाटलांचा जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत उत्तर देणं तितकंसं योग्य नाही. मी जरांगे पाटलांची भेट घेतली आहे, त्या बाबतीमध्ये उमेदवारी मी करणार आहे राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षाकडनं, ही कल्पना पण दिलेली आहे. जरांगे पाटलांची भूमिका 27 तारखेनंतर स्पष्ट झाल्यावर ती तुम्हाला आम्हाला सर्वांना जनतेला समजणारच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.